विनोद पवार याचे खास मित्र आणि आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करणारे असे सालार सर हे आपल्याला भेटण्यासाठी, आपल्याला बोलण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांनी जी माहिती आपल्याला सांगणार आहेत ती माहिती आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आणि शैक्षणिक जीवनामध्ये त्याचा फायदा घेता येईल, त्याचा आपण उपयोग करून घ्यावा. त्यांचं स्वागत करूया.
मला एक तुम्ही संधी दिलात आणि आजपासून ही सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट म्हणजे ही पहिली शाळा आहे आणि मी खूप नशीबवान आहे की तुमच्यासोबत मी माझी जर्नी सुरू करत आहे. सो परत एकदा खूप खूप तुमच्या दोघांचे पण धन्यवाद, चांगला रिस्पॉन्स दिलात आणि माझ्या मित्रांनी कॉल करून मला ह्या ठिकाणी बोलवलं, त्याचे पण खूप खूप आभार. तर हे जी काही जर्नी मी इथं स्टार्ट करत आहे की आपल्या गावातल्या मुलांना कशा प्रकारे इंग्लिशचा अवेअरनेस द्यायचं. इंग्लिशचा अवेअरनेस म्हणजे जे काही प्रॉब्लेम पुढे येतात, लक्षात ठेवा, शिक्षण सगळेजण घेतात, 10वीपर्यंत आपण शिक्षण घेतो आणि पुढे जातो, पण ह्या ठिकाणी पुढे गेल्यानंतर आपल्याला इंग्रजीमध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहेत. चांगलं केलंय, इंजिनियरचा जॉब करतो, मला फेमस व्हायचं नाही. तुम्ही गावातले 4 लेकरं शिकायला पाहिजे, 4 लेकरं शिकायला पाहिजे, म्हणून ह्या चॅनल मी स्टार्ट केलेला आहे. या ठिकाणी यामध्ये कुठली फीस नाही, यामध्ये कुठलं असं सबस्क्रिप्शन करा असं काहीच नाही. या ठिकाणी फक्त माझा प्युअर मोटो आहे मनातून की तुम्ही लोक त्या ठिकाणी शिकले पाहिजे. माझं पहिलं टार्गेट हे गावातल्या तुम्हा प्रत्येकांना ऍटलिस्ट 1000 शब्द आले पाहिजेत. काय परत सर, परत मी 2 महिन्याने येईन सर या ठिकाणी, परत मी 2 महिन्याने येईन आणि ज्या ठिकाणी ह्या ठिकाणी आमची जी टीम आहे तुम्हाला ते परत शब्द विचारतील, टाइम भेटेल त्या ठिकाणी कशा प्रकारे लर्निंग ही आपल्याला सोपी करता येईल त्या ठिकाणी मी त्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
आपल्या ग्रुपवर ती माहिती मागच्या आठवड्यापासून पडत आहे की दररोज त्याच्यातले शब्द आपल्याला लिहायचे आहेत. त्या स्पर्धेमध्ये आपण उतरूया. वेगवेगळ्या शाळांमध्ये ही स्पर्धा होणार आहे. त्या स्पर्धेमध्ये आपल्या आपल्या शाळेतील विद्यार्थी कसे यशस्वी होतील त्यासाठी आपण प्रयत्न करू. एवढे बोलून मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आमच्याकडे आलात. निघाला. आणि सर्वजण.